न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
आपण अ, जे महायुतीचे उमेदवार अ, भाऊसाहेब कांबळे असे शिवसेनेच्या याच्यावर उभे आहेत, त्यांना पाठिंबा देणार अशी चर्चा जोरात होती, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही नाही अशी सर्वकडे त्यांनी चर्चा केली, कारण माणसं त्यांच्याकडे जमत नाहीये. जे दहा वर्ष ते आमदार असताना त्यांनी कुणाचीही कामं केले नाही आणि आज जी ती अफवा करताय का मी त्यांना पाठिंबा देणार आहे, त्यांना शिंदे साहेबांनीच पाठिंबा दिला नाही, त्यांना मी पाठिंबा देऊन काय करू? आणि आपल्या जर आपण नेवाशातली शिंदे साहेबांची सभा बघितली असेल तर शिंदे साहेबांनी त्यांचा कुठं नावाचा उल्लेख सुद्धा केलेला नाहीये. शिंदे साहेबांनी त्यांना सांगितले का महायुतीने दिलेला उमेदवार एक कानडे आहे इथं, फक्त तू तो उमेदवार नाहीये. पण ह्या माणसांना कुठेतरी गैरसमज करून हिंदूंचे मतं कसे वाटून याचा काँग्रेसला कसा फायदा होईल याच्यावर यांची आणि यांच्यासोबतची टीम काम करते. त्यासाठी आपल्या सर्व हिंदूंना माझी विनंती आहे का याला धनुष्यबाणला मतदान करून आपण आपला मतदान वाया घालू नका. आपण मतदान करत असताना फक्त आणि फक्त भाल्याला मतदान करा अशी सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम.
अ, आता तुम्ही जे आता बोललात की belapur रोडचा विषय आहे, अ, बरेचसे अ, अतिक्रमण आहे, ते तुम्ही हटवणार निवडून आल्यानंतर, तर अशी गावाने काय मागणी केली होती आपल्याकडं?
आपल्याकडं जेव्हा मी आता belapur च्या पहिले मी राहुरी फॅक्टरीच्या एका बैठकीला गेलो, रॅली होती आमची, तिथून तिथं रस्त्यावर कुठलंही नियोजन नव्हतं, कुठं थांबायचं कुणाशी बोलायचे. तर अचानकपणे आमची रॅली थांबवायला तिथल्या भरपूर संख्येत महिला आल्या आणि महिलांनी मला सांगितलं की आम्हाला जर सर्वात जास्त इथं त्रास असेल तो रस्त्याचा नाही आहे, आम्हाला इथं कुठला त्रास असेल तर इथं उघडलेले नवीन नवीन मदरसे हे आमच्या पूजेच्या टायमाला मोठ्या आवाजात भोंगे वाजवत आहे, हे बंद करा. आणि इथं नवीन नवीन येऊन मुसलमान राहत आहे ते रोज आमच्या मुलींना छेडता, हा ताण आमचा बंद करा. आमच्या पूर्ण राहुरी फॅक्टरीचं मतदान आम्ही आज तुम्हाला घडवून आणू, असे लोकांची भावना आहे. ते कुठेही रस्ते मागत नाहीये, आपल्याला सर्व कामं करायची आहे पण आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करायला कोणी उभं राहत नाहीये. त्यासाठी आपण अपक्ष उमेदवारी अर्ज भरून पहिले माझ्या हिंदूंवर होणारे अन्याय अत्याचार मला थांबवायचं काम मी करणार आहे
आतापर्यंत तुम्ही असं बोलताय की मला हिंदूंनीच मतदान करावं, मुस्लिम समाजाने मतदान करू नये, नेमकं का असं?
शंभर टक्के, कारण मी कामच माझ्या हिंदूंचं करणार आहे फक्त.
आणि गावागावामध्ये आपल्याला कसा प्रतिसाद पाहायला मिळत आहे?
जिथं मी जातोय तिथं मोठ्या संख्येने, मी तर अपक्ष उमेदवार आहे, एखाद्या अपक्ष उमेदवाराच्या मागं आता तुम्ही पाहिलं शिवसेनेचे दोन पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा जाहीर केला, धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा जाहीर केला, कितीतरी बीजेपीचे लोक असतील त्यांनी मला पाठिंबा जाहीर केला. कुठंतरी ते माझे तीन चार वर्षापासून मी जे धर्मासाठी काम करतोय ते त्यांनी ते डोळ्यांनी बघितलेले का हा माणूस कुठेही कुठलीही सेटलमेंट न करता काम करतोय, तर एकदा याला आपण संधी दिली पाहिजे. म्हणून गावागावामध्ये जे जे माणसं असे माझ्यासोबत जे मला पाठिंबा देत आहे ते सो खर्चाने गावागावामध्ये फिरून लोकांना सांगताय का आपल्याला यावेळेस भाला चालवायचा आहे.
असे हिंदू धर्माच्या विषयी अजून शेतीचा विषय आहे, भरपूर विषय असे बाकी आहेत, रोडचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, त्याच्यासाठी आपण जर निवडून आला तर काय काम करणार?
शंभर टक्के ह्या सर्व गोष्टींसाठी माझ्याकडं चांगले चांगले लोक जे ह्याच्यात तज्ज्ञ आहे ते माझ्यासोबत सर्व जुडलेले आहे. त्याच्यासाठी आम्ही एक मॅप तयार केलेला आहे का ज्या प्रकारे ज्या आमच्या शेतकऱ्यांची, जसं सोयाबीनची, काही दिवसापूर्वी मी आपल्याच गावामध्ये एक बैठक घेतली होती, त्यावेळेस तिथल्या लोकांची समस्या होती की त्यांना डुप्लिकेट बियाणे देऊन त्यांची फसवणूक केली आणि असे पन्नास एकर जमीनचे लोकांचं नुकसान झालं. त्या सर्व लोकांना सुद्धा मी आश्वासन दिलं आहे की मी तुमची ही सर्व फसवणूक थांबन, पण जिथे जिथं अशी आमच्या शेतकऱ्यांची लूट होत असेल ती सर्वात पहिले आम्ही आमच्या हिंदू शेतकऱ्यांची लूट कशी थांबवता येईल याच्यावर मी काम करणार आहे. आणि जे राहिले शेतकऱ्यांचे प्रश्न, तर हा shrirampur विधानसभेमधून हा पहिला आमदार असेल का जे शेतकऱ्यांसाठी त्या विधान भवनाचे अधिवेशन आपण गाजवून ठेवू.
आता रा- मतदारांना काय आव्हान करणार पुढं?
मतदारांना एकच आवाहन करणार, मतदान करताना आपण शंभर टक्के मतदान करताना आपण हिंदू म्हणून मतदान केलं पाहिजे. जोपर्यंत आपण शंभर टक्के मतदान करणार नाही तोपर्यंत तुम्ही मला त्या विधान जो स्वप्न पाहिला विधान भवनात पाठवायचा हा पूर्ण होऊ होऊ शकत नाही. कारण आपल्याला मतदान करताना आपली टक्केवारी वाढली पाहिजे. जी लोकसभेमध्ये फक्त सत्तावन्न टक्के दिसली आणि मुस्लिम जर पाहिले तर त्र्याण्णव टक्के तिथं या लोकांनी म मतदान केलं, त्यामुळं आपल्या shrirampur shirdi विधानसभा मतदारसंघामधले खासदार पडलेले. आणि परत आपण जर मतदान करायला गेलो नाही तर आपलीही ती परिस्थिती होईल. आणि जे आपण विचार केला आहे सत्तर वर्षाचा जो श्रीरामपूरला डाग लागला आहे तो आपण मिटू शकत नाही. त्यासाठी आपण सर् सर्वांनी शंभर टक्के मतदान केलं पाहिजे.